राज उद्धव युतीची सर्वाधिक चिंता कोणाला आहे? राज ठाकरे नाही, udhavthakarey नाही. सर्वात जास्त चिंता आहे ती मराठी मीडियाला. हे आता लपून राहिलेले नाही. पण त्याचे पुरावे काय? तर आता पुरावाही समोर आलाय. शिवसेना नेते संजय राऊत हे मराठी मीडियाच्या गळ्यातील ताईत. त्यामुळेच सकाळी नऊची पत्रकार परिषद मराठी मीडिया चुकवत नाही. भले त्यामुळे त्यांचा टीआरपी किती खाली आला तरी संजय राऊत हे सकाळी दाखवले जातातच. तर असे आरपारचे प्रेम ज्या संजय राऊतांवर मराठी मीडियाचे आहे, तेच संजय राऊत मीडियाला म्हणतात राज उद्धव युतीची सर्वाधिक चिंता तुम्हाला आहे, तेव्हा विचार करावा लागतोच की. कारण संजय राऊत हे काही मराठी मीडियाच्या बाबतीत खोटे बोलणार नाहीत आणि संजय राऊत खोटं बोलत असतील तर मराठी मीडिया त्यांच्याकडे जाणार नाही. पण हे आतापर्यंत तरी शक्य झालेले नाही. त्यामुळे संजय राऊत यांनीच मराठी मीडियाची पोल खोलून टाकली नाही का?